श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते.
यावर्षी वैशाख पौर्णिमा 12 मे म्हणजेच सोमवारी साजरी केली जाणार आहे. हिंदू धर्मात पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. हा महिना भगवान नारायणाच्या उपासनेचा तसेच दानाचा विशेष महिना मानला जातो. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून, दान करून श्रीहरी विष्णूंची पूजा केल्याने व्यक्तीला सर्व त्रासांपासून तसेच सर्व समस्यांपासून मुक्तता मिळते. वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्याने आणि दान केल्याने आध्यात्मिक लाभ होतो. या दिवशी भगवान सत्यनारायणाची कथा आयोजित केल्याने घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. व्रत ठेवून चंद्राची पूजा केल्याने कुंडलीतील चंद्रदोष दूर होतो. प्रदोष काळात लक्ष्मी देवीची पूजा केल्याने धन आणि समृद्धी वाढते. तसेच वैशाख पौर्णिमेच्या दिवशी स्नान केल्यानंतर चंद्रासंबंधित वस्तू दान करावे. या दिवशी तुम्ही तांदूळ, साखर, दूध, पांढरे कपडे, मोती, चांदी इत्यादी दान करू शकता. वैशाख पौर्णिमेला बुद्ध पौर्णिमा असेही म्हणतात. मान्यतानुसार भगवान गौतम बुद्धांचा जन्म या दिवशी झाला होता. तसेच याच दिवशी त्यांना ज्ञानाची प्राप्तीसुद्धा झाली होती. बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी रवियोग तयार होत आहे. या शुभ संयोगामध्ये जर आपण काही उपाय किंवा काही सेवा आणि दान केले तर आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या सर्व प्रकारच्या दोषांपासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आणि म्हणूनच आज वैशाख पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावर जाळा या 3 वस्तू. या वस्तू जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, भांडणं, इडापिडा, नजरदोष, वास्तुदोष, पितृदोष तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होणार आहे. तर त्या कोणत्या वस्तू आहेत, कोणत्या वेळेमध्ये जाळायच्या त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः लिहायला अजिबात विसरू नका. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो पण आलेला पैसा टिकून राहत नाही. जर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कलह होत असतील, आजारपण येत असेल, नवरा बायकोचं पटत नसेल, मुलं खूप चिडचिड करतात, हट्टीपणा करतात, त्यांना केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल किंवा आपली मुलं खूप शिकलेली आहेत पण त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नसेल, त्याचबरोबर आलेला पैसा टिकून राहत नसेल, कोणत्याही कामामध्ये जर आपल्याला यश प्राप्त होत नसेल, तर आवर्जून प्रत्येकाने हा प्रभावी उपाय जो आहे तो आज संध्याकाळी करायचा आहे.
हा उपाय केल्यामुळे आपल्या कष्टाला आपल्याला नशिबाची साथ मिळेल, त्याचबरोबर जी अप्राप्त लक्ष्मी आहे ती आपल्याला प्राप्त होईल. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. पण आता काही कारणास्तव जर तुम्हाला या वेळेमध्ये हा उपाय करणं शक्य नसेल तर अगदी रात्री 12 वाजेपर्यंत सुद्धा तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकतात. हा उपाय सुरू करायच्या अगोदर सर्वप्रथम आपल्याला देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला विधिवत श्रीहरी विष्णू माता लक्ष्मीची पूजाही करून घ्यायची, तुळशी मातेच्या इथे दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर सुद्धा आपल्याला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घराचे सर्व दरवाजे आणि खिडक्या ज्या आहेत त्या खोलायच्यात आणि मगच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा, कारण आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, दोष आहेत, अलक्ष्मी आहे, तिला आपल्याला घरातनं बाहेर काढून टाकायचं आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंतीही लागणार आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. हा संपूर्ण उपाय आपण देवघरामध्ये बसूनच करणार. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला एक शेणाची गौरीही टाकायची आहे. शेणामध्ये साक्षात माता लक्ष्मी निवास करते आणि घरामध्ये शेण जाळल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता तुम्ही गावा साईडला राहत असेल तर तुम्हाला सहज शेणाची गौरी जी आहे ती भेटून जाईल. पण आता तुम्ही शहरात राहत असेल तर जिथे पूजेचं साहित्य मिळते तिथे तुम्हाला छोट्या छोट्या शेणाच्या गौरीचे पॅकेट जे आहेत ते भेटून जाणार आहेत. आता या शेणाच्या गौरीवर आपल्याला 5 भीमसेनी कापूरच्या वड्या ह्या ठेवायच्यात. मी प्रत्येक उपायामध्ये सांगत असते की आवर्जून आपल्याला भीमसेनी कापूरच वापरायचा आहे, कारण तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. त्याच्यामध्ये जे तत्व असतं ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष दूर करण्याकरता अत्यंत प्रभावी मानला जातो. आता आपल्याला 5 लवंगा आणि 3 हिरव्या वेलची घ्यायच्या. ज्या लवंगा आणि हिरव्या वेलची घेणार त्या व्यवस्थित पाहून घ्यायच्या, त्या अखंड असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. ज्याप्रमाणे लवंगा आणि हिरव्या वेलची आपल्या जेवणाची चव वाढवतात त्याचप्रमाणे आपलं भाग्य उजळवायचं कामसुद्धा करत असतात. आणि लवंगा आणि हिरव्या वेलची ह्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत आणि जेव्हा पण आपण या दोन वस्तूंपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. आता आपल्याला थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत. तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच काळे तीळ हे आपल्या पितरांना सुद्धा समर्पित आहेत आणि जेव्हा पण आपण काळ्या तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो तर त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रू पीडा दारिद्र्य दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. आता हे काळे तीळ आपल्या घरामध्ये जेवढे पण सदस्य आहेत त्या प्रत्येक सदस्याच्या डोक्यापासून पायापर्यंत आपल्याला 7 वेळा उतरवायचे आणि हे काळे तीळ सुद्धा आपल्याला त्या मातीच्या पंतीमध्ये नेऊन टाकायचे आहेत. आता देवघरामध्ये प्रज्वलित असलेल्या दिव्याच्या मदतीने आपल्याला या मातीच्या पंतीमध्ये असणारा जो कापूर आहे तो प्रज्वलित करून घ्यायचा. कापूर प्रज्वलित झाला की त्यामध्ये आपल्याला 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचे तुपाचे सुद्धा टाकायचे. तूप देखील माता लक्ष्मीला आपल्याकडे आकर्षित करण्याकरता अतिशय प्रभावी मानलं जातं. तूप टाकल्यामुळे प्रचंड धूर हा निर्माण होईल. काही वेळाकरता ही मातीची पंती जी आहे ती आपल्याला देवघरामध्येच ठेवायची आहे. त्यानंतर ही मातीची पंती आपल्याला तिकडनं उचलायची आहे आणि ह्याचा जो धूर आहे तो आपल्याला आपल्या संपूर्ण घरामध्ये फिरवायचा. फिरवताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. संपूर्ण घरामध्ये ही मातीची पंती फिरवून झाल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याच्या बरोबर मधोमध नेऊन आपल्याला या मातीच्या पंतीला ठेवायचं. जिथपर्यंत कापूर प्रज्वलित आहे तिथपर्यंत निरंतर आपल्याला मंत्राचा जप हा करायचा आहे. जेव्हा आपण कापूरसोबत या वस्तू जाळतो त्याचबरोबर मंत्राचा जप करतो, त्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, अलक्ष्मी असते ती घरातनं काढता पाय करून निघून जाते आणि ज्या घरामध्ये कोणत्याही प्रकारचे दोष नसतात त्याच घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन हे होत असतं. आता जेव्हा कापूर शांत होईल तेव्हा ह्या मातीच्या पंतीमध्ये काही वस्तू असतील ज्या जळालेल्या असतील, ते काही नाही जळालेले असतील तर त्या वस्तू आपल्या घरापासून लांब नेऊन आपल्याला टाकून द्यायचे. टाकताना फक्त काळजी एवढी घ्या, रस्त्यात टाकू नका किंवा कोणाच्या अंगणामध्ये टाकू नका, कारण आपल्या घरामध्ये असणारे जे दोष आहेत ते आपण घरातनं बाहेर काढून टाकले आणि त्याचा त्रास जो आहे तो दुसरा कोणालाही झाला नाही पाहिजे. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, ग्रहदोष, वास्तुदोष, पितृदोष, शत्रुपीडा तर नष्ट होणारच आहे, पण आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.